गुड मॉर्निंग फ्रेंड्स. तर बघा आमच्या इकडलं कसं वातावरण झालेलं आहे सकाळ सकाळी गावामधलं, कारण की सगळीकडेच पाऊस चालू आहे आणि आमच्या इकडं पण पाऊस चालू आहे. सकाळपासून भरभर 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 पाऊस चालू आहे. आणि ह्या अंशू तर आमचा सकाळी पहाटे 5 वाजता उठलेला आहे, बघा कसा बघतो.
ती खुशी बघ खाली काय करते.
आणि चिऊ तर काय रविवार असल्यामुळं बघा कशी बाहेर फिरते.
ये वरती चल.
आज रविवार असल्यामुळं 12 वाजता आंघोळ असते आणि सगळेच जण उशिरा उठलेत आणि ह्यांनी पण आज उशिरा उठलेले आहेत, कारण की ह्यांनी आधी सांगितलं होतं रात्री झोपाच्या टायमाला, कारण की इरी तर कसं लवकर उठावं लागतंय, पण रविवारच्या दिवशी मी आज उशिरा उठणार आहे, तर त्यामुळं ते उशिरा उठणार होते, पण ह्यांनी सकाळी पहाटे 5 वाजता उठला, त्यामुळं त्यांना मी उठवलं होतं सकाळ सकाळी लवकर.
हा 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 चल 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 चल.
उठल्यानंतर ना थोड्या वेळ त्यांनी त्याला घेतलं.
सकाळ सकाळी पाऊस चालू झाला आता.
हां, आणि हे बघा पहाटेपासून भुरभुर चालू आहे, कसलं वातावरण वाटायला डेंजर, अशी थंडी वाजायली. अंशूला तर मी स्वेटर वगैरे घातलंय, टोपी घालण्यासाठी वरी चालते, पण त्याआधी म्हणलं व्हिडिओ वगैरे आपण घेऊया. तर बघा आता चिवला पण म्हणलं ए चिऊ
चहा वगैरे टाकावा आता. खुशी, पावसात नको भिजू बाळा, ये ना मध्ये, चल ना.
चल या, ती फुगे आणले तर रविवारच्या दिवशी आज दिवसभर फुगे.
दुकानात बसली होती, दुकानात बसल्या बसल्या बाहेर गेली असं.
इकडे चाल पिंटा मावशी हाणते निरम्याच्या पाट्या जा.
पप्पा, खुशीला आवाज द्या हो.
तर चला आता सगळं आवरून घेऊया. बघा कसला अंधार अंधार वाटायला खोलीमध्ये, सगळा राडा पडलाय.
तरी चल, मला कपडे घालू जा ना.
हे हातरून पागरून सगळे तसे टाकलेले आहेत, कारण की आज उशिरा उठल्यामुळे सगळे कामं लेट झालेले आहेत. आणि ही त्याला अंशू तुला झोपायचं नाही?
चल तुला खाली घेऊन चल.
नाही झोपायचा? नाही झोपायचा? नाही झोपायचं तुला? इकडे बघ, तुला झोपायचं नाही? नाही नाही, लाजत आहे अंशू आमचा, लय लाजत आहे. बघा कसा लाजत लाजत लाज ए. तर चला आता गाईज आम्ही आता जातो खाली आणि चहा वगैरे करतो, कारण की पावसाच्या वातावरणामध्ये सगळ्याला चहा घेऊ वाटतंय. ह्यांना तर चहा आवडत नाही, पण पाऊस पडल्यामुळे ह्यांनी चहा टाक म्हणले, तर चहा खारी खायची याला. तर चला आता मी चहा वगैरे करते.
गरमागरम चहा घ्यायला आहे सगळ्यांना. कशामुळे तसं म्हणायला लागली तू? कवा चहा गरम गरम नाही भेटत म्हणजे तू असंच करते का? एक तर गार चहा देते आणून परत मला बोलती तसं. हा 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 काय हा, जे खरं तेच खरं ना मग.
तुम्ही कुठे गेलते? खरं काय नाही, चहा झाला.
पिलू त्याला नको बेजार करू. तर चला या मित्रांनो, सगळ्यांना चहा गेला. आणि मित्रांनो, आज तुम्हाला अनुष्काच्या बर्थडेची तारीख सांगायची आहे मित्रांनो, किती आहे. ए पिल्लू, खुशी उठ ना बाळा.
इकडे चल इकडे. हा असा बेजार करतोय.
अनु चहा, हे बघा हे बघा किती बेजार आहे ह्यांची. हा ए पिल्लू, तुला चहा घ्यायचा का?
तुला चहा प्यायचा आहे?
जा बिस्किट आहे घ्यायचं, तुला काय खायचं? हम्म चला तर मित्रांनो, पहिले तर चहा घेतो मी आधी. चहा आणलेला गरमागरम, परत काय होईल माहिती आहे का, थंड होऊन जाईल बोलण्या बोलण्यामध्ये, त्यामुळे आधी चहा घेऊन घेतो मी. चला या मॅडम या, यायला लागला पाऊस जस्ट. मित्रांनो आता चहा वगैरे घेतला, थोडेफार इकडं पावसाचे थेंब वगैरे चालू झाले, त्यामुळे इकडे बघा कपडे वाळत घातलेले तिनं. चल वारं पण सुटले. काय करायचं तिथं, दरवाजा लावून घे, आदळ नाही अजून. काय लुटणार नाही लोक.
फिनिश. वातावरण एवढं गार झालं मित्रांनो, हे बघा तुम्हाला दिसत असेल आभाळ कसलं भयानक दिसायला लागले. आणि ना कपडे वाळत घातले तिकडे, हिच्या लक्षात पण नव्हते वाटते, थेंब आले तरी लक्ष नव्हतं हो.
म्हणजे मी धुतलेच होते आता थोड्या वेळ झालं, त्यामुळे मी काढलेच नाही.
हा.
मी म्हणलं
आणि मित्रांनो, कालचा व्हिडिओ आम्ही टाकला होता की अनुष्काला बर्थडेसाठी गिफ्ट काय घ्यायचं असं टाकलं होतं. भरपूर जणांनी मित्रांनो कमेंट्स वगैरे केल्या होत्या, गोल्डमध्ये हे घ्या ते घ्या, मिनी गंटन घ्या, असं तसं घ्या, भरपूर सारं होतं बरं का. भरपूर सारे बोलले पण होते. आणि त्यामध्ये मित्रांनो अनुष्काचे काही अशा डिमांड वगैरे नव्हतं बरं का. अनुष्काला आता माहिती आहे सध्याची परिस्थिती काय आहे काय नाही, त्यामुळे अनुष्का शांत आहे. नसता बाबा आमची मॅडम बघायचंच काम नाही, तिला फायजी म्हणजे फायजी आहे का नाही,
पण मी कवा मागितलं कवा अशात तुम्हाला? जी देतान ती घेते ना, जी देतान त्याला
सुखासुखी घेते म्हणा, आहे का नाही. <laughs> तर मित्रांनो भरपूर जण असं केलं तर कमेंट्स वगैरे केल्या होत्या, मिनी गंटन वगैरे घ्या किंवा एखादा मंगळसूत्र छानसं असं गोल्डमध्ये बनवून घ्या, असं भरपूर जण बोलले होते.
घेते.
तर मित्रांनो थोडं कसं माहिती आहे का, थोडी अडचण वगैरे आहे आम्हाला त्या गोष्टीची, कारण की बांधकामामुळं आधीच परेशान आहोत आणि त्याच्यामध्ये जर असं गोल्ड वगैरे घेतलं थोडी अजून परेशानी वाढेल. त्यामुळं आमचं फिक्स झालेलं आहे केव्हा घ्यायचं काय घ्यायचं फिक्स झालेलं आहे, पण त्याला मित्रांनो अजून थोडा वेळ आहे. तर मित्रांनो आम्ही बर्थडेचा प्लॅन हा वेगळा करणार आहे थोडाफार, तो तुम्हाला सांगणार आहे मित्रांनो. पण त्याआधी तुम्हाला अनुष्काचा बर्थडे किती तारखेला आहे हे पण सांगतो. भरपूर जणांनी सांगितलं होतं, म्हणजे भरपूर जणांना माहीत पण होतं की अनुष्काचा बर्थडे किती तारखेला आहे. तर अनुष्काचा बर्थडे मित्रांनो आहे किती तारखेला माहिती आहे का? ह्या महिन्यामध्ये किती तारखेला आहे? हा, 28 जुलैला मित्रांनो अनुष्काचा बर्थडे अवघ्या काही 5 ते 6 दिवसावर आहे.
28 जुलै.
आता 5 ते 6 दिवसावर म्हटल्यानंतर मित्रांनो आमची पूर्णपणे तयारी चालू झालेली आहे बरं का सगळ्या गोष्टीची. कारण की बर्थडेची प्लॅनिंग मित्रांनो आम्ही कुठं थोडं बाहेरगावी केलेली आहे. थोडं आम्हाला बाहेर जायचं आहे बर्थडे सेलिब्रेशन करण्यासाठी, गावात तर नाही येत म्हणावं लागेल आम्ही, आहे का नाही?
हो, प्लॅनिंग वेगळी त्यावेळेस थोडीशी प्लॅनिंग वेगळी करू.
पण बघू पाऊस किती हा ते तर आहेच, पण अनुष्कासाठी हेच बर्थडे गिफ्ट खूप मोठं असणार आहे बरं का.
म्हणजे कसं
कारण की ती एक शब्द बोलली असं असं बर्थडे सेलिब्रेशन करायचं, हे करायचं ते करायचं बोलली, त्यामुळे म्हटलं चला करावा. आणि गेल्या वेळेस मित्रांनो आम्ही घरीच केला होता, कारण की बाहेर जाता येत नव्हतं गेल्या वेळेस आम्हाला, कारण की अनुष्का त्यावेळेस प्रेग्नंट होती, त्यामुळे काय बाहेर जाता आलं नाही आम्हाला, घरच्या घरीच आम्ही साजरा केला होता.
त्यावेळेस मला आठवण गेल्या वेळेस आपण कसं केलता, कुठं गेलता,
ठीक आहे चला. कुठं गेलता म्हणजे घरीच गेलता, कुठे गेलता तुला कसं आठवलं?
कसं सारखं वर्षातून काही ना काही काही ना काही सुरूच राहते. चिवच्या पिल्लूचा, पिल्लूचा नाही, पिल्लूचा येईल, पिल्लूचा पण एकदम मोठा करायचा आपण.
आमचं फिक्स झालेलं मित्रांनो, कारण की चिऊचा बर्थडे येतो 15 ऑक्टोबरला आणि आमच्या पिल्लूचा बर्थडे येतो 11 ऑक्टोबरला, बरोबर. अंश आणि खुशीमध्ये फक्त 4 ते 5 दिवसाचा डिफरन्स आहे. यांचा दोघांचा मिळूनही बर्थडे आम्हाला एका जागेवर साजरा करायचा आहे. तो आम्ही प्लॅन डिसाईड केलेला आहे. जेव्हा म्हणजे केव्हा केला माहिती आहे का, ज्यावेळेस चिऊचा बर्थडे होता का त्याच वेळेस डिसाईड केलेला आहे. बरं चला जाऊ द्या, तुम्ही घ्या आठवण. पहिली गोष्ट तर पाऊस यायची शक्यता आहे, आधी खाली जाऊ आपण,
वारं सुटले कपडे हडकतात जराशी.
नाही ते तर आहेच. आणि मित्रांनो लवकरच तुम्हाला कळू या गोष्टी आम्ही कुठं जायचं आहे आम्हाला. हे बघा आमची चिवडी. ए पिल्लू कुठं? खुशी तेव्हा, ए खुशी
ऐकू नाही
चल ये वरती, वरती ये, वरती ये, वरती वरती ये, चल.
चुपा चुपाई. लपायला जागा नव्हती.
बाळा ये वरती, चल इकडे, चल जाऊ दे.
या इकडे चाल.
मी तुला म्हणलं नाही बाळा, मम्मा इथं खाली लपलेली म्हणून.
पिल्लूलाच नाही आणलं, पिल्लू खाल्ली.
पकड दिलेला पिल्लूला. आणि मित्रांनो, आमचा कुठं बाहेर थोडं फिरायला जायचा प्लॅन आहे ना, तो पण तुम्हाला सांगू. कारण कसं माहिती आहे का, आम्ही जे प्लेस जिथं जायचं आहे का आम्हाला, ते आम्ही डिसाईड केलेलं आहे. पण तिथं गेल्यानंतर आम्हाला कुठं कुठं फिरायचं ना, हे अजून डिसाईड झालेलं नाही आहे. त्यामुळं तुम्हाला उद्या किंवा परवाच्या व्हिडिओमध्ये ते पण कळून जाणार आहे मित्रांनो. कारण की भरपूर दिवसानंतर असा कुठेतरी आम्ही एकांत बाहेर फिरायचा प्लॅन करतोय.
म्हणजे बरेच दिवस झाला आम्ही कुठं गेलेलोच नाही तर.
आम्ही जवळपास 1.5-2 वर्ष झालं आम्ही कुठेच गेलो नाहीये, जातच आला नाही, कारण प्रॉब्लेम होते त्या गोष्टी.
म्हणजे कसं आणि पुन्हा कसं व्हिडिओ मध्ये सगळेजण म्हणायचे तुम्ही कुठेतरी बाहेर फिरायला जावा, घरातली घरात घरातली घरात. तर आज सगळ्यांची इच्छा आणि आमची पण इच्छा आहे बऱ्याच दिवसापासून, तर जाता आलं नाही.
मग रोजची रोज
तर आता आम्ही नक्की ह्यावेळेस काहीतरी बघू, जाता आलं तर जाऊ नक्की. तर तसं तर जायची प्लॅनिंग चालूच आहे, तर चालू आहे आमची प्लॅनिंग जायची, पण बघू अजून काय होतंय काय नाही. तर बघू आता आम्ही कुठे जाणार आहोत काय जाणार आहोत ते तर तुम्हाला सगळ्यांना कळणार आहे. आम्ही सगळ्यांसोबत शेअरच करतो सगळ्या गोष्टी, तर नक्की कळणार आहे तुम्हाला. तर चालू आहे आमचं अजून, पण ते एकदम सांगत नाहीत आता सध्याला, कारण की आमचं पण हा.
कारण की ते डिसाईड पूर्णपणे झालेलं नाहीये मित्रांनो, 1-2 दिवसात डिसाईड होईल. आणि मित्रांनो, 28 तारखेला बर्थडे असल्यामुळे कसं माहिती आहे का, एक तर 1-2 दिवस आधीच जावं लागेल आणि अनुष्काचा बर्थडे आम्हाला तिकडे सेलिब्रेशन करायचा, त्याची पण प्लॅनिंग चालू आहे आमची सध्या. तर चला मित्रांनो, बघू काय होतं काय, तुम्हाला नक्कीच पुढच्या व्हिडिओमध्ये कळेल. आणि हो मित्रांनो, आता आम्ही रील्स वगैरे शूट करतो, तोपर्यंत बाय.